नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. मस्त अशी इथं मी घेवड्याची उसळ बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं मस्त अशी ही चटपटीत चमचमीत अशी सुंदर लागते. इथं मी ओल्या काळ्या देशी घेवड्याची उसळ बनवलेली आहे. चला तर सुरुवात करूया. इथं मी घेवडे पहिल्यांदा सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथं मी एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल घालते आणि हे जे घेवडे आहेत सोललेले ते मी पहिल्यांदा भाजून घेणार आहे. एक पाच ते सात मिनिट कमी गॅसवर घेवडे पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहेत, कारण घेवडे भाजल्यामुळे घेवड्याचा जो उग्रवास असतो तो कमी होतो. हे बघा, घेवडे आपले इथं भाजून झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी हे घेवडे काढून घेणार आहे. आता याच्यासाठी जे वाटण लागणार आहे ते पहिल्यांदा मी वाटण करून घेणार आहे. इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडंसं आलं घेतलेलं आहे, यानंतर थोडंसं खोबरं घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण मी मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. हे बघा, वाटण इथं तयार झालेलं आहे. यानंतर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर कुकरमध्ये मी दोन पळी तेल घालणार आहे. यानंतर तेलामध्ये पहिल्यांदा मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. जिरं आपलं चांगलं भाजून झालं की यामध्ये मी कांदा घात घालणार आहे. कांदा जो आहे तो तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. याच्यानंतर आता मी टोमॅटो इथं घालणार आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यानंतर आता मी इथं चवीनुसार मीठ घालणार आहे. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
आता याच्यानंतर जे वाटण वाटलं होतं ते याच्यामध्ये मी घालणार आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. पाऊण चमचा मी इथं गरम मसाला घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी दोन चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. आता हे मसाल्याचंच थोडंसं राहिलेलं पाणी मी इथं घातलेलं आहे, कारण आपला हा जो मसाला आहे हा एकजीव व्यवस्थित भाजावा याच्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे हा सगळा मसाला. हे बघा इथं मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी जे भाजलेले घेवडे आहेत ते याच्यामध्ये मी घालणार आहे. आता हे घेवडे जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित इथं परतून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर आता इथं आपण अंदाजानुसार इथं पाणी घालणार आहोत, कारण आपले हे घेवडे शिजायचे आहेत अजून. आता हे व्यवस्थित पाणी ओतल्यानंतर मिक्स करून घेते मी. तर याच्यानंतर इथं मी दोन चमचा इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटाने अजून छान फ्लेवर येतो. आता हे मी पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते मी. तर पुन्हा एकदा मी मिक्स करून घेणार आहे.
आता इथं मी उकळी आल्यावर कुकरला इथं मी झाकण लावून घेणार आहे आणि मीडियम गॅसवर याच्या मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये घेवडा शिजतो. आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, बघूया आपण. बघा मस्त अशी इथं घेवड्याची उसळ तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत तुम्ही टिफिनला करू शकता, आणखीन तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त लागते. काळ्या देशी घेवड्याची उसळ बनवलेली आहे. एकदा नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता इथे एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. चमचमीत अशी इथं ओल्या काळ्या घेवड्याची उसळ बनवलेली आहे मी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.